महाराजांच्या संदर्भात 350 वर्षात पदार्पण करत असताना अनेक संपूर्ण कार्यक्रम वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात आणि खऱ्या अर्थाने या संपूर्ण या सरकारचं मी <clears throat> मनापासून अभिनंदन करतो. आमच्या संपूर्ण राजघराण्याच्या वतीने आणि संपूर्ण तमाम सातारकर आणि शाहूनगरीतल्या लोकांच्या पेक्षा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो की आज आपण एवढं चांगलं हा कार्यक्रम आणि वाघनखं आपण या ठिकाणी आणले. ह्या ठिकाणी आणल्यानंतर केवळ त्या वाघनखांकडं वाघनख म्हणून बघू नका. ह्या वाघनखांनी ज्यांनी स्वतःचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस स्वतःचा जीव धोक्यात घातला, त्यांनी जीवाची पर्वा न करता, कारण की औरंगजेबच्या समोर तर सॉरी त्यांच्यासमोर त्यांचं फारसं काय म्हणजे त्यांची उंची पण तेवढी नव्हती, पण त्यावेळेस त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून संपूर्ण फक्त एकच त्यांच्या समोर एक विचार होता की <clears throat> लोकांचं भलं व्हावं, माझा जीव गेला तरी चालेल. आणि त्यामुळं अशा एका व्यक्तीच्या बाबतीत जेव्हा वाघनखं इथे आणले जातात त्याचं पूजन करण्याच्या ऐवजी वादविवाद कृपया करून कोणी निर्माण करू नये. आवर्जून या ठिकाणी मला या संबंधित लोकांना सांगावं असं वाटतं. आणि आज या ठिकाणी आज हे संपूर्ण मान्यवर या ठिकाणी आल्याबद्दल या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा आणि त्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.